नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आज 17 ऑगस्ट 2024, त्या दिवशीच मी तुम्हाला फोमिंगचा व्हिडिओ आणि ह्या बागेची, माझ्या नवीन बागेची सगळी परिस्थिती तुम्हाला सांगितली होती. आज आपल्यासोबत परत आमचे मित्र आहेत, गुटले सर आपल्यासोबत आहेत. आणि विषय असा महत्त्वाचा आहे की कारण की बरोबर एक महिन्यापूर्वी आपण छाटणी घेतली होती. छाटणीनंतरची परिस्थिती, फुटवे मी तुम्हाला दाखवले होते. पण ह्या काळामध्ये बऱ्याचदा आळे, वेगवेगळ्या हानिकारक अशा आळ्या असतील, कीटक असतील, ते ह्या झाडांवरती अटॅक करत असता, कवळी पानं खात असता. याच्यापासून आपल्याला झाडाला वाचवायचं, हा झाला विषय क्रमांक 1. आणि दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे गर्भधारणेचा. या काळात गर्भधारणा महत्त्वाची, कारण की नवीन फुटवे येत असतात. तर गर्भधारणेच्या काळात या दोन्ही याचे दोन व्हिडिओ आपण बनवणार आहे. याच्यात पूर्ण ह्या कीटकनाशकां म्हणजे ह्या किड्यांपासून, आळीपासून आपल्याला संरक्षण करायचं असेल तर काय करावं लागेल, कोणती काळजी घ्यायची ते आपण बघणार आहोत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच, मी तो व्हिडिओ दुसरा लगेच बनवणार आहेत आणि आज आणि उद्या तो अपलोड करणार आहे. त्याच्यामध्ये आपण गर्भधारणेचं सगळं बघणार आहोत. तर चला आता बघूया नक्की एक्झॅक्टली आपल्याला काय करायचं आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला आळी वगैरे ते पण प्रत्यक्ष दाखवून देतो. जास्त नाही आहे पण काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे, आपल्याला त्याच्यावरती कंट्रोल करायचं आहे. तर आपल्यासोबत आहे गुटले सर. गुटले सर नमस्कार. परत एकदा गुटले सर आपल्यासोबत आहेत. आमचं बरोबर एक तासापासून आमचं पूर्ण डिस्कशन झालं. सगळे झाडं आम्ही व्यवस्थित चेक केले, कारण की जे आपण करतो, मी जे स्वतः करतो ते सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपण ते पोहोचवत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा सगळा आमचा प्रयत्न असतो. सर, आपण आता विषय जसं आपण सगळं आपलं डिस्कशन जे झालं ते आपल्याला आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणजे आळईचा सगळ्यात महत्त्वाचा, कारण की ह्या काळात बघा, हे फुटवे वगैरेचा जो काळ आहे ना, याच्यात आळई किडे बरेचसे अटॅक करत असतात, पानांना खात असतात.
अमावस्या पौर्णिमेला आहे ना तुम्हाला आळीचा बऱ्यापैकी प्रॉब्लेम असतो. म्हणजे नॅचरली आहे ना आळी अंडे देते.
अमावस्या आणि पौर्णिमा ही सायकल खूप महत्वाची आहे.
आळीचा हात
म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तो द्यायचाच आहे.
हे बघा, हे जे आहे ना आता हे तुमचं
आता इथे बघा, हा नवीन फुटवा जो आहे ना,
हे बाई, हे खाल्लंय बघा.
हे बघा, आता इथं हे आळीने हे बघा एकदमच म्हणजे हे बघा हे.
हे बघा. आणि दिसतंय ना.
आणि दुसरं आता आपण एका ठिकाणी बघितलं होतं.
मग ह्या हिशोबाने ना काय होतं,
हा बा, इथं पण आहे या बाजूला एक, म्हणजे इकडच्या बाजूला पण आपण आत्ता बघितलं होतं साधारणतः. हे बघा इथे जे आहे ना, इथं पण आहे बघा. म्हणजे हे तुम्ही ओळखायचं कसं याच्यासाठी पहिले दाखवतो आणि त्याच्यावरचा उपाय आम्ही लगेच आताचं जे डिस्कशन झालं तो तुमच्यापर्यंत आम्ही, मी तर करणार आहेच आणि तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहेच. हे बघा, हे हे किडीने खाल्लेले आहे बघा, हे एक हे बघा इथे पण, बरोबर. आता याच्यापासून वाचवायचं. आता आपल्याकडे आंतरपीक भुईमुग आहे.
भुईमुग तर भरपूर.
बरोबर, भुईमुग आहे तर त्याचा तो ऑब्व्हियसली आपल्याला आंतरपीक घ्यायचं तर भुईमुगावरती पण तो स्प्रे मला करावा लागणारच आहे, कारण की भुईमुगावरती पण तो थोडासा आहेच आहे. कारण की मी पेरूवरती फवारणी केली आणि भुईमुगावरती जर नाही केली तर तसं हे होणार नाही.
तर हे परत इकडं ट्रान्सफर
ते तिकडे ट्रान्सफर होणार आहे. आणि अमावस्या आणि पौर्णिमेच्या काळात आपल्याला हे करायचं आहे. आता आपण उपायाकडे जाऊया. आपण जसं केलं, आता आपण शेतकरी बांधवांसाठी सांगतोय, स्वस्तातला उपाय आपण सगळ्यात शोधत असतो. डेलिकेट वगैरे ह्या औषधं जर बघायला गेले तर खूप महागाचे असे औषधं आहे. ते औषध वापरण्याची गरजही नाही. खूपच एक्स्ट्रीम कंडिशन असेल तर वापरा, कारण की त्याची किंमतही खूप जास्त आहे. आपल्याला कमी किमतीमध्ये चांगला रिझल्ट येणारं जे आहे तर त्याच्यासाठी डॉक्टर साहेब, आपण जसं बोललो, सगळ्यात पहिले 200 लिटर पाण्यासाठी जो स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, 200 लिटर पाण्यासाठी, बरोबर. सगळ्यात पहिलं पाणी आपल्याला क्लिअर करायचं असेल तर ॲक्वा मॅजिका तुम्ही वापरा.
100 घ्यायचा म्हणजे pH, TDS, EC sticker, 5-6 कामं होते.
100 ml. 5-6 कामं होता, म्हणजे पाणी क्लिअर होऊन जातं आणि त्याची फवारणी केली तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. हे झालं पहिलं ॲक्वा मॅजिका वापरणं. त्याच्यानंतरचं दुसरं जे आहे, 2 नंबर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे.
250 फायटर.
फायटर 250 ml घ्यायचं आहे.
अळीसाठी एकदम 100% कव्हर. आता मी म्हणजे
फायटर घेतलं, बरोबर, 250 ml.
फायटर घ्यायचा.
त्याच्यानंतर तिसरं आपण त्याच्यामध्ये सफल नीम घ्यायचं आहे 250 ml.
सफल नीम घ्यायचा 250. बरोबर. म्हणजे ते 90,000 पॉवरचं कडू केलेलं आहे, म्हणजे कडू आहे, म्हणजे झाड कडवत होत ना, कीड सक करत नाही किंवा जे
बरोबर बरोबर. म्हणजे बऱ्यापैकी झाडाला कडवट करतं, म्हणजे ते ते आळी किडे खाऊ शकत नाही. हे सफल नीमचं काम आहे.
वाढ होत नाही त्याची.
वाढ होत नाही.
4, 8 असं ते उत्पत्ती होत राहते का ते वाढत
तर ते होत नाही. म्हणजे सफल नीम एक आहे. आणि याच्यात आमचं आता बऱ्यापैकी आम्ही हसलो पण त्या डिस्कशनवरती. याच्यावरती आपल्याला घ्यायचंय देशी दारू, अल्कोहोल ज्याला आपण म्हणतो, तर देशी दारू किती घ्यायची आपण ती?
अल्कोहोल घ्यायचं. 200 ml घ्यायचं.
200 ml देशी दारूचं घ्यायचं, म्हणजे त्या 200 लिटरच्या त्या पाण्यामध्ये टाकायचं. घ्यायचं म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यायचं असा विषय नाही.
नाही, पण मग
त्याचा आता हा जोक झाला, पण त्याचा त्याचा विषय असा, हे सगळं
कीडला आहे ना नशा अल्कोहोलनी काय होते, हे होते धुंद
धुंद येऊन जाते, नशा येते, झाडाला पण नशा येते.
Poison भरपूर खाते, प्लस झाडला पण त्याचा इफेक्ट होतो अल्कोहोलचा. मग ते झाड पण न्यूट्रिशन फास्ट मध्ये 15-20 घंटे फास्ट अपटेक होते. म्हणजे आपलं कॅल्शियम जमिनीत पडलेलं आहे, बोरान आहे, झिंक आहे, फेरस आहे, जे पण न्यूट्रिशन आहे ते येऊ दे बाबा, जे आहे ते घेत.
येऊ दे, म्हणजे तो अपटेक करायला मदत करतो. त्याच्यानंतर किडीला, आळ्यांना, त्याला पण नशा येऊन जाते आणि त्या नशेत तो सगळं जे आपण दिलेलं जे आहे पॉइझन सगळं खातो आणि विषय संपून जातो. हे तुम्ही देशी दारू हे टाका किंवा नका टाकू, हे तुमच्यावरती, पण टाकल्याचे परिणाम एकदम चांगले. मी स्वतः प्रॅक्टिस केलेली आहे.
घेतलेली ना, खूप खूप चांगला.
खर्च वाचतोय.
नक्कीच खर्च वाचतो. तर हा
15 दिवस परत अमावस्या पौर्णिमेलाच हात घ्यायचा. तो आळी दिसो नाही दिसो, नॅचरली म्हणजे वाढते.
बरोबर. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर किंवा त्या दिवशी असं आपल्याला चालणार आहे.
किंवा एक दिवस नंतर टाकलं पाहिजे.
तर हा सगळ्यात महत्त्वाचा असा विषय होता. काय त्याचा उपाय आहे, काय नाही, हा सगळा तुम्हाला मी सांगितलेला आहे.
आणि इकडं पण तो स्प्रे, इकडं पण, इकडं सेम, कारण एवढे आळे झाले ना नंतर मग प्रॉब्लेम होईल.
आणि तो सेम स्प्रे तुमच्याकडेही आंतरपीक असेल तर त्या आंतरपिकात तोही स्प्रे तुम्हाला वापरायचा आहे.
आणि हे ना हे याच्यात आहे ना जास्त गोडवा राहतो नवीन फूटमध्ये ना, तर कीड जास्त अट्रॅक्ट होते.
बरोबर.
म्हणजे खायला 2 दिवस लागणार नाही, म्हणजे संपवायला असं होतं.
बरोबर. चालेल सर, धन्यवाद. आता पुढचा व्हिडिओ आपण आता लगेच बनवणार आहेत. गर्भधारणेचा सगळा तो महत्त्वाचा विषय आहे आणि तोही व्हिडिओ आता आम्ही लगेच त्याचा शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. चालेल, तर भेटूया सर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्या शेतकऱ्यांचे.